आपण पाहताय महाधुरळा.
नमस्कार, महाधुरळा यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. कोल्हापुरात महापालिकेसाठी आता प्रचाराला वेग आलेला आहे. महाविकास आघाडीच्या अनेक प्रचारांना प्रचंड गर्दी होऊ लागली आहे. प्रभाग क्रमांक 19मध्ये महाविकास आघाडीचे काँग्रेसचे उमेदवार मधुकर रामाणे, दुर्वास कदम, सुषमा जरग आणि शुभांगी पवार यांनी आता विविध ठिकाणी प्रचार फेरी काढायला सुरुवात केलेली आहे. आज रायगड कॉलनी, NT Sarnaik नगर यासह विविध भागात त्यांनी रॅली काढली. या रॅलीला प्रचंड प्रतिसाद मिळालेला आहे. गेल्या काही वर्षात मधुकर रामाणे, दुर्वास कदम आणि जरग बंधूंनी या परिसरात मोठ्या प्रमाणात निधी आणला, प्रचंड कामं केलेली आहेत, पाण्याचा प्रश्न सोडवलेला आहे, अनेक रस्ते चांगले केलेले आहेत, काही ठिकाणी हॉल बांधलेले आहेत. त्यामुळं प्रचंड कामं केल्यामुळं महाविकास आघाडीला सध्या प्रभाग क्रमांक 19मध्ये अतिशय उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. आज माजी आमदार ऋतुराज पाटील यांनीही या भागात प्रचार फेरीत भाग घेतला. या उपनगरात मोठ्या प्रमाणात सुविधा पुरवण्यासाठी आपण स्वतः प्रयत्न करू असं आश्वासन त्यांनी जनतेला दिलेलं आहे. NT Sarnaik Nagar, Raigad colony यासह विविध भागात त्यांनी आजच्या फेरीत भाग घेतलेला आहे आणि सर्वत्र अतिशय उत्स्फूर्त प्रतिसाद प्रभाग क्रमांक 19मध्ये महाविकास आघाडीच्या उमेदवारांना मिळत आहे. काँग्रेसचे सर्व उमेदवार आहेत मधुकर रामाणे, दुर्वास कदम, सुषमा जरग आणि शुभांगी पवार या चारही काँग्रेसच्या उमेदवारांना अतिशय चांगला प्रतिसाद या प्रभाग क्रमांक 19मध्ये मिळत आहे. सकाळी, दुपारी आणि संध्याकाळी निघणाऱ्या प्रचार फेरी याशिवाय गाठीभेटी या माध्यमातून महाविकास आघाडीचा सध्या जोरदार प्रचार या भागात सुरू झालेला आहे. विशेषतः मधुकर रामाणे आणि दुर्वास कदम यांनी गेल्या काही वर्षात या भागात प्रचंड कामं केली. त्यांचा संपर्क अतिशय चांगला आहे. याच संपर्कामुळं, कामाच्या जोरामुळं जनतेतून त्यांना अतिशय चांगला प्रतिसाद मिळत आहे. ज्या ज्या गल्लीत किंवा वसाहतीमध्ये ते जात आहेत तिथं उत्स्फूर्त स्वागत त्यांचं होत आहे, कारण त्यांनी कामं केलेली आहेत, अनेक रस्ते केलेले आहेत. पाण्याचा प्रश्न मधुकर रामाणे यांनी सोडवला. प्रॉपर्टी कार्डाचा महत्त्वाचा प्रश्न दुर्वास कदम यांनी सोडवलेला आहे. एकूणच प्रभागाचा कायापालट करण्यात या सगळ्यांनी महत्त्वाची भूमिका बजावली. याशिवाय जरग कुटुंबाने सुद्धा या भागात मोठ्या प्रमाणात कामं केलेली आहेत. या सगळ्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 19मध्ये महाविकास आघाडीच्या सर्वच उमेदवारांना अतिशय उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. प्रचार फेरीला चांगला प्रतिसाद मिळत आहे. प्रचंड गर्दी प्रचार फेरीला होत आहे. विविध भागात निघणाऱ्या या प्रचार फेरीला मतदार उत्स्फूर्तपणे पाठिंबा देऊन महाविकास आघाडीला आपला पाठिंबा असल्याचं जाहीर करत आहेत. नेमकं काय चित्र आहे आणि या संदर्भात दुर्वास कदम हे काय म्हणाले, पहा या व्हिडिओत.
ते पडलेले जे खड्डे आहेत त्या खड्ड्यातच ही जनता गाडेल हे मला सार्थ विश्वास आहे आणि बंटी पाटील साहेबांच्या पाठीशी जनता असेल एवढंच.